नमस्कार.
नमस्कार.
सुधारित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आज आपण राजमा पिकामध्ये राजमा, पवटा, घेवडा आज आपण या पिकामध्ये जर बघितलं तर यांनी आंतरपीक केळी केलेलं आहे. तुम्हाला सुद्धा दिसत असेल केळी केलेली. मित्रांनो, आपण कुठल्याही पिकामध्ये आंतरपीक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण की आपले जे बारमाही पिकं आहेत, आता ऊसामध्ये भरपूर जण आंतरपीक करत असतात, राजमा करता येते, हरभरा करता येईल तुम्हाला, त्याचबरोबर बटाटा करता येईल किंवा इतर सगळे पिकं करता येईल. किंवा आता जर बघितलं तुम्ही खरबूज टरबूज लागवड करणारे लोक आहेत. आज आपण राजमा पिकामध्ये आज आपण सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे आपल्याकडे भरपूर राजमा आहे किंवा वेगवेगळे पिकं आहेत. आता पाण्याची व्यवस्थापन ही सगळ्यात महत्त्वाचं पिकाचं असतं की पाणी जर त्या पिकाला व्यवस्थित गेलं तर त्या पिकाची वाढ आणि उत्पादन चांगलं मिळेल. जर पाण्याचं तुमचं नियोजन जर चुकलं तर भरपूर असं आपलं नुकसान होत असतं शेतकरी मित्रांनो. आज आपण अशा शेतकऱ्यापाशी आहोत की आज आपण बघितलं पाण्याचा भरपूर असा वापर व्हायला भरपूर. आता जर त्यांनी बघितलं तुम्ही स्प्रिंकलर 8-8 घंटे लावले जाते आपले, कारण की आपल्याला माहित नाही की त्या पिकाचा सजीव आहे. आता झाड एक सजीव आहे, जर झाडाला जर जास्त प्रमाणात जर पाणी गेलं तर भरपूर असं नुकसान झाड होत असते. आता या केळीमध्ये त्यांनी स्वतःचा अनुभवही सांगते तुम्हाला. त्यांनी एक केळी लागवड केली, सुरुवातीला त्यांचे प्युअर काळीचे रान आहेत आणि जास्त प्रमाणात पाणी देण्यात आलं की ती केळीचा मर चालू झाली आणि आता जर बघितलं राजमाला सुद्धा मर चालू झाली. मग अशा वेळेस तुम्ही पाणी किती वेळ दिलं पाहिजे आणि एक कसं केलं पाहिजे, थोडक्यात आपण एक शेतकऱ्यांचा एक थोडा अनुभव घेऊ, नंतर आपण तुम्हाला मार्गदर्शन करू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव सांगा.
अशोक बाबासाहेब रोडगे, राहणार गोटेगाव.
बरं, आपल्याकडे किती क्षेत्र आहे राजमाचं?
2 एकर.
ह्याच्यामध्ये केळी किती लावली तुम्ही?
2 एकर केळी, 5 बाय 6 अंतर आहे.
बरं, 5 बाय 6. बरं, आता मला एक सांगा, पाणी किती घंटे सोडता तुम्ही?
पाणी 8-10 दिवसाला एक 8 घंटे स्प्रिंकलर फिरवतो आणि ड्रिप वाट 1-2 घंटे.
बरं. बरं, त्याचा काय परिणाम झाला वाटतं का झाडाला सगळा?
जरा थोडं म्हणजे मरीचं थोडं परिणाम वाटतंय जरा.
शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगितले आणि मरीचं प्रमाण आता लक्षात घ्या, पाणी कसं दिलं पाहिजे. आता तुमचा जमिनीचा प्रकार सगळ्यात महत्वाचा पाण्यासाठी. जर मुरमाड जमीन असेल तुम्हाला तर पाण्याची जास्त गरज असते पिकाला. जर तुम्ही प्युअर काही जमीन असेल, जर जास्त वेळ ओलावा धरणारी काही जमीन असते त्याला पाण्याची गरज कमी असते. आता लक्षात घ्या, कमीत कमी आपण किती पाणी सोडलं पाहिजे. आता तुमच्यावर कुठलं राजमा जर पीक असेल तर कमीत कमी 2 ते 3 घंटे तुम्ही पाणी सोडलं पाहिजे 3 ते 4 दिवसाच्या अंतराने. कारण याचा लक्षात घ्या, जसं तुमची झाडाची अवस्था होणार, आता लक्षात शेंगाट एजमध्ये जर आपला राजमा असेल त्याला पाण्याची जास्त गरज असते. जर सुरुवातीची अवस्था असेल, आता या केळीच्या अवस्था तुम्हाला सांगतो, आता केळीची सुरुवातीची अवस्था 1 महिन्याच्या आतमध्ये केळी आहे, हिला ही जे एक झाड आहे ह्याला पाण्याची अवस्था अत्यंत कमी लागते. म्हणजे कमी कमी जर बघितलं तुम्ही तर ह्याला अतिशय पाणी कमी लागतं. म्हणजे तुम्ही 1 लिटरच्या जवळ पाणी लागतं फक्त झाडाला. जर तुम्ही ह्याला 10 लिटर जर पाणी दिलं तर नक्की याच्यावर परिणाम होत असतो झाडावर, म्हणजे घेवडा असो किंवा तशा प्रकारे तुम्ही कोणत्याही पिकाला तुमच्या राजमा असो, ऊस असो, कुठलाही पीक असू द्या, त्याची अवस्था लक्षात घ्या. 1 महिना झालाय, 2 महिना झालाय, 3 महिना झालेत, ह्यानुसार त्या झाडाची अवस्था लागतात. केळीसाठी बघा लक्षात, जसे त्याची पाण्याची साईज वाढते तसं पाण्याचं प्रमाण वाढत लागते. तसं राजमाचं लक्षात घ्या, राजमाला सुद्धा कमीत कमी तुम्हाला 2 ते 3 घंटे पाणी द्यावं लागेल, जास्त काय पाणी द्यायची गरज नाही. अशा प्रकारे तुम्ही लक्षात घ्या, 8-8 घंटे स्प्रिंकलर चालवू नका. त्याचा परिणाम असा आहे, आपले सगळ्याचे बैल तर पिवळ्या एवढा पळायला लागला.
पिवळा पडा.
लय लोकांच्या तक्रार आल्या की त्यांचे फोन येईल की आमचा राजमा पिवळा पडायला, पिवळा पडायला. याचं कारण सर्वात महत्वाचं लक्षात घ्या, पाण्याचा जास्त वापर. दुसरं लक्षात घ्या, बुरशीजन्य रोगाचा अटॅक. आता लक्षात पिवळं पडण्याचं लक्षात, तुम्ही जर 8 घंटे चालवत असाल स्प्रिंकलर, जर कुठं कुठं जर झाड एकदम 100% पिवळं असेल तर समजून घ्या की पाण्याचा परिणाम झालेला आहे. जर कुठेतरी एखादं पिवळं पान असेल तर समजायचं बुरशीजन्य रोगाचा परिणाम आहे. अशा वेळी तुम्ही बुरशीनाशक सुद्धा वापरू शकता. आता याच्यासाठी कुठले नियोजन करणं लक्षात घ्या, सगळ्यात मग 2 ते 3 घंटे पाणी वापरायचं तुम्हाला द्यायचे. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात मोठं बुरशीनाशक जर वापरायचं, जर अशा प्रमाणात जर जास्त असेल, जर पहिल्या 15 दिवसात तुमचा राजमा असेल तर तुम्हाला एक एकरी 1 किलो युरियाची बॅग एक टाकायची, त्यामध्ये ब्रँड GR टाकायचे, त्यामुळे ती आपली जे पिवळेपणा सगळं निघून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात घ्या, आपल्याला फवारणी करायची, त्याच्यामध्ये सगळ्यात लक्षात वेल एक्स्ट्रा सारखा प्रोडक्ट आहे जे की तुम्हाला अँटीबायोटिक आहे, प्लस बुरशीवर सगळं काम करते, जे की मुळीपर्यंत बुरशी येणार नाही, ह्याच्यावर परिणाम होऊन देणार नाही. हे एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपल्या 19-19 खत घ्यायचे त्यामध्ये मिक्स करून, जर तुमचा पहिली फवारणी असेल तर अशा प्रकारे समोर तुमच्या पिवळेपणा सगळ्या झाडाचा निघून जाईल. जर तुम्ही जास्त प्रमाणात पाणी देत असाल तर नक्कीच शेतकरी मित्रांनो थांबा, पाणी कमी देण्याचा प्रयत्न करा. जितकं पाणी जास्त देताल तितकी त्याची फळधारणा. तर लक्षात घ्या, काही लोकांचे राजमा ही फुलधारणामध्ये आहेत आणि अशा अवस्थेमध्ये स्प्रिंकलरने पाणी दिले जाते, त्याच्यामुळे काय होतं, भरपूर असं नुकसान होईल आमच्या शेतकऱ्यांचं. त्याच्यासाठी तुम्हाला लक्षात घ्या, राजमाला तुम्ही ज्या दिवशी फुल चालू होतील त्यानंतर तुम्ही जितकं झाडाला ताण होतं, बरोबर आहे का, जितकं झाडाला ताण जास्त देताल तितकं गर्भधारणा चांगली झाडाची आणि फुलाची संख्या वाढते, त्यामुळे शेंगाची, त्यामुळे आपलं उत्पादन जास्त वाढत आहे. त्यामुळे लक्षात, ज्यांनी फुलामध्ये आहे त्यांनी नक्की शेंगाच्या स्टेजमध्ये पाणी द्यायला सुरुवात करा. फुलामध्ये जास्त पाणी देऊ नका झाडाला, कारण नुसतं हिरोगार जातोय, फुलधारणा होत नाही. बरोबर आहे मित्र?
बरोबर आहे, बरोबर.
अशा प्रकारे सगळ्या टेक्निकल वैज्ञानिक तत्वावर तुम्ही शेती करा, त्यानंतर तुमचा खर्च वाचणार आहे. आपलं जे चॅनल काम करतंय टेक्निकल माहिती देण्याचं काम करतं तुम्हाला शेतकऱ्याला की तुम्ही पाण्याचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, कुठल्या फवारण्या व्यवस्थित घेतल्या पाहिजे. अजून जर कोणाला सल्ला या चॅनल, अजून जर तुम्हाला कुठल्याही पिकाचा सल्ला पाहिजे 100% विचार, आपण टेक्निकली आणि तुमचं उत्पादन कसं कमी होईल ह्याच्यावर जास्त आपण महत्व देत असतो. हे आमच्या साधारण शेतकऱ्यांना आपल्या चॅनलला वेळ दिला आणि तुम्ही सर्वजण बघितला. अजून जर तुमची काही नवीन शेतीमध्ये जर संकल्पना असेल तर नक्की आपल्या कमेंटच्या मार्फत आपल्या चॅनलला देत जावा. आपण त्या तशा सुधारणा करू आणि आपल्या शेतकऱ्यासाठी नवीन तंत्रज्ञान कसं शेतीत घेता येईल, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन कसं करता येईल ह्याच्यावर आपण नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन वेळेवर करणार. तुम्ही तुमचा वेळ देत असतात, त्याच्यामुळे कमेंट देत जा की तुम्ही काय अजून काय तुमचा अनुभव असेल शेतीमध्ये. नक्कीच आपलं चॅनल एक चांगल्या प्रकारे शेतकऱ्यासाठी काम करते. तुमचाही सल्ला असू द्या. आपल्या सगळा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.